लोकसभा निवडणुकीच्या काळात महाविकास आघाडीचे अनेक नेते तीस ते पस्तीस जागांचे दावे करत होते, पण पहिल्यांदाच या दाव्याला सिरियसली घेतलं गेलं ते शरद पवारांच्या वक्तव्यानंतर. शरद पवार म्हणाले की महाविकास आघाडीच्या किमान पस्तीस जागा निवडून येतील. त्यानंतर महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्यांना तीस ते पस्तीस जागांचा दावा करायला सुरुवात केली. निवडणुकीचे तीन टप्पे पार पडल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांचा कॉन्फिडन्स हा तीस जागांच्या वरती पोहोचू लागला. सध्या फक्त महाविकास आघाडीचे नेते तर काही पत्रकार सुद्धा महाविकास आघाडीला पस्तीस जागा मिळतील असे दावे करतायत. पण या पस्तीस जागा नेमक्या कोणत्या आहेत जिथे महाविकास आघाडीला आपण जिंकू शकतो असा कॉन्फिडन्स वाटतंय, त्यात ठाकरे गटाच्या नेमक्या किती जागा असतील पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी ठाकरे गटाने एकवीस जागा लढवल्या होत्या. ठाकरे गटाला आपण लढवलेल्या एकवीस पैकी एकूण पंधरा जागावर आपल्या विजयाची शक्यता वाटते. त्यातली पहिली जागा आहे ती म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभेची. यवतमाळ वाशिम लोकसभेची निवडणूक ठाकरे गटाचे संजय देशमुख विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेच्या राजश्री पाटील यांच्यामध्ये झाली होती. शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांचे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या बाहेरचं असणं, भावना गवळीचे तिकीट कापले जाणे असो आणि कुणबी दलित आणि मुस्लिम मताची झालेली गोळाबेरीज, यासोबतच ठाकरेंची सहानुभूती या गोष्टी ठाकरेंच्या संजय देशमुख यांच्या पत्त्यावर पडतील आणि यामुळे ठाकरे गटाला यवतमाळ वाशिम लोकसभा जिंकण्याचा विश्वास वाटतोय असं म्हटलं जातंय. ठाकरे गटाला विजयी होण्याची शक्यता वाटते अशी दुसरी जागा म्हणजे हिंगोली लोकसभेची. हिंगोली लोकसभेची निवडणूक सुद्धा ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे बाबूराव कदम कोहळीकर यांच्यामध्ये झाली होती. हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचे तिकीट कापले गेल्यामुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये असलेली नाराजी, जरांगे फॅक्टरमुळे मराठा मतांचे नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे झुकणं, यामुळेच ठाकरे गटाला हिंगोली बाबत जिंकण्याच्या आशा आहेत. यानंतर येते तिसरी जागा, ती म्हणजे परभणी लोकसभेची. परभणी लोकसभेचा सामना ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव विरुद्ध रासपचे महादेव जानकर असा झाला. महादेव जानकरांचं बाहेरचा उमेदवार म्हणून चाललेली नरेटिव्ह, जरांगे फॅक्टरमुळे मराठा मतदारांचे बंडू जाधव यांच्या पाठीमागे उभं असणं आणि बंडू जाधव यांचा वैयक्तिक जनसंपर्क यामुळे ठाकरे गटाला परभणी लोकसभा जिंकण्याचा विश्वास वाटतो. इथं मोदीपासून ते शिंदे फडणवीस सगळ्यांनी जोर लावला असला तरी ओबीसीपेक्षा मराठा मताचे ध्रुवीकरण ठाकरेच्या पत्त्यावर पडेल असं म्हटलं जातंय. ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटणारी चौथी जागा म्हणजे बुलढाणा लोकसभेची. बुलढाणा लोकसभेची निवडणूक ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रतापराव जाधव. बुलढाणा लोकसभेत शेतकऱ्यांचे असलेले प्रश्न, प्रतापराव जाधव यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कमसी आणि या लोकसभेत वैयक्तिकरित्या उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी लावलेला जोर यामुळे बुलढाणा लोकसभेत ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटते.
यातली पाचवी जागा आहे ती म्हणजे धाराशिव लोकसभेची. धाराशिव लोकसभेची निवडणूक ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवार गटाच्या अर्चना पाटील अशी दुरंगी झाली. ओमराजे निंबाळकरांचा धाराशिव लोकसभेत असणारा जनसंपर्क, महाविकास आघाडीने धाराशिव लोकसभेत केलेला प्रचार, जरांगे फॅक्टर आणि महायुतीच्या तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळे धाराशिव लोकसभेत ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटते. त्यातही अर्चना पाटील यांची वक्तव्य आणि त्यांचा झालेला प्रचार हा त्यांच्या विरोधात गेलाय असंही म्हटलं जातंय. सहावी जागा म्हणजे हातकणंगले. सहावी जागा म्हणजे हातकणंगले लोकसभा. हातकणंगलेतला साम हातकणंगलेतला सामना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी असा झाला. सत्यजित पाटलांची लोकांमध्ये असणारी स्वच्छ प्रतिमा, राजू शेट्टी यांचे महाविकास आघाडीत जाणं किंवा न जाणं यामधला असणारा संभ्रम, सतीश पाटील आणि जयंत पाटलांनी लावलेली फिल्डिंग, धैर्यशील माने विरोधात असणारी अँटी इन्कमसी याचा फायदा ठाकरे गटाच्या सत्यजित पाटलांना मिळेल. त्यामुळे ठाकरे गटाला हातकणंगले लोकसभा जिंकण्याची शक्यता वाटते. ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटते अशी सातवी जागा आहे ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचा सामना ठाकरेंचे विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे असाच झाला होता. रत्नागिरी लोकसभेवर शिंदे गटाच्या किरण सावंत यांनी दावा केला होता, पण भाजपला ही जागा सुटल्यामुळे सामंत बंधू नाराज झाले होते. याच पद्धतीने महायुतीमध्ये या लोकसभेत दिसून न आलेला समन्वय, उद्धव ठाकरेंनी या मतदारसंघात लावलेला जोर, ठाकरे गटाला रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विजयाची शक्यता वाटते. आठवी जागा आहे ती म्हणजे मावळ लोकसभेची. मावळ लोकसभेचा सामना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे असा झाला होता. मावळ लोकसभेत अजित पवार गटाचे दोन आमदार, त्यांनी श्रीरंग बारणे यांचे मनापासून काम केलं नसल्याचा आरोप होते. अगदी बारणेंनी सुद्धा निवडणुकीनंतर त्याबाबत शंका व्यक्त केली. तसेच संजोग वाघेरे यांचे लोकसभेत असणाऱ्या नात्यांचे कनेक्शन याचा फायदा वाघेरेंना भेटण्याचा शक्यता आहे अशी आशा देखील आहे. या सगळ्या समीकरणाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला मावळ सुद्धा आपल्या ताब्यात येईल असं वाटतं. ठाकरेंना विजयाची शक्यता वाटते अशी नववी जागा आहे ती म्हणजे शिर्डी लोकसभा. शिर्डी लोकसभेचा सामना हा ठाकरेचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदे सेनेचे सदाशिव लोखंडे. शिंदे यांच्या शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात असणारी दोन टर्मची अँटी इन्कमसी, ठाकरे यांच्या शिवसेनेच्या भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मागे बाळासाहेब थोरात यांनी लावलेली स्वतःची ताकद, त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला शिर्डी लोकसभेत विजयाची शक्यता वाटताना दिसत आहे. दहावी जागा आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभेची. यावेळी छत्रपती संभाजीनगरचा सामना हा दरवेळीप्रमाणे तिरंगी झालाय. शिंदे यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे, ठाकरेंच्या सेनेचे चंद्रकांत खैरे आणि एम I एमचे इम्तियाज जलील असा झाला. या लोकसभेत चंद्रकांत खैरेंना मिळालेली दलित मतं, मुस्लिम मतामध्ये झालेली विभागणी आणि ग्रामीण भागात चाललेला जरांगे फॅक्टर यामुळे ठाकरे गटाला संभाजीनगर जिंकण्याचा विश्वास वाटत आहे.
ठाकरेंना विजयाची शक्यता वाटते अशी अकरावी जागा आहे ती म्हणजे नाशिक लोकसभेची. नाशिक लोकसभेची निवडणूक ठाकरेचे राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेचे हेमंत गोडसे अशी झाली. अपक्ष असणारे शांतगिरी महाराज हे सुद्धा नाशिकात रिंगणात होते. नाशिक लोकसभेत महायुतीत दिसून आलेल्या समन्वयाचा अभाव, हेमंत गोडसे यांच्या विरोधात असलेली छगन भुजबळ यांचे तितकं ॲक्टिव्ह नसणं, शांतिगिरी महाराजांनी महायुतीची मतं खाणं, यावर ठाकरे गटाला नाशिक लोकसभेची जागा निवडून येण्याची शक्यता वाटते. त्यातही राजाभाऊ वझे यांच्या साधेपणाची चांगली चर्चा नाशिककरांमध्ये झाली होती. यानंतर ठाकरेंना जिंकण्याचा विश्वास वाटतो अशी बारावी जागा आहे ती म्हणजे ठाणे लोकसभेची. ठाणे लोकसभेची निवडणूक ठाकरेंचे एकनिष्ठ अशी ओळख असलेले राजन विचारे विरुद्ध शिंदे यांचे एकनिष्ठ अशी ओळख झालेले नरेश म्हस्के यांच्यामध्ये झाली. राजन विचारेंना ठाणे लोकसभेत असणारा जनसंपर्क, उद्धव ठाकरेंना या लोकसभेत मिळत असणारी सहानुभूती आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या उमेदवाराचं न केलेलं काम यामुळे ठाकरे गटाला ठाणे हा आपल्याच ताब्यात असेल अशी शक्यता वाटते. ठाणे लोकसभा जर ठाकरेंकडे गेला तर शिंदेसाठी तो मोठा धक्का मानला जाईल. यानंतर आता ठाकरेंना विजयी होऊ अशी वाटणारी तेरावी जागा आहे ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेचा सामना ठाकरेचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेचे रवींद्र वायकर असा झाला. शिंदेच्या सेनेच्या रवींद्र वायकर यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप, मुंबईमध्ये ठाकरे गटाला मिळत असणारी सहानुभूती आणि मामू हा फॅक्टर, शिंदेच्या गजानन कीर्तीकर आणि त्यांच्या पत्नीने केलेले वक्तव्य, मुंबई उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर विजयी होण्याची ठाकरे गटाला शक्यता वाटते अशी चर्चा आहे. ठाकरेंना विजयाची शक्यता वाटणारी चौदावी जागा आहे ती म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिणमध्ये लोकसभेचा सामना ठाकरेंचे अनिल देसाई विरुद्ध शिंदे गटाचे राहुल शेवाळे असा झाला. या लोकसभेत असणारी दलित आणि मुस्लिम मतं, मुंबईमध्ये ठाकरे गटाला मिळत असलेली सहानुभूती आणि काँग्रेसने अनिल देसाई यांच्या मागे उभी केलेली आपली ताकद, त्यामुळे ठाकरेंना मुंबई दक्षिणमध्ये सुद्धा आपल्या ताब्यात येईल अशी शक्यता वाटते. यानंतर शेवटची आणि पंधरावी जागा ज्याबद्दल ठाकरे गटाला कॉन्फिडन्स वाटतोय ती म्हणजे मुंबई दक्षिण लोकसभा. मुंबई दक्षिण लोकसभेचा सामना ठाकरेंचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे सेनेच्या यामिनी जाधव यांच्यात झाला. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या या लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचे अरविंद सावंत यांचा असणारा जनसंपर्क, यामिनी जाधव यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप आणि या लोकसभा मतदारसंघात परंपरागत असणारे काँग्रेसचे मतदान ठाकरे सेनेकडे वळलेले आहेत असे म्हटले जाते. त्यामुळे ठाकरेंना मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुद्धा यश मिळेल असं वाटतंय. तर या होत्या ठाकरेंनी लढवलेल्या एकवीस जागांपैकी पंधरा लोकसभेच्या अशा जागा जिथे ठाकरेंच्या शिवसेनेला विजयाची शक्यता वाटते. यावर तुम्हाला काय वाटतं? एकवीस पैकी ठाकरेंच्या किती जागा निवडून येतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.